नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी नुसती एक गुन्हा नाही, तर समाजाच्या विचारसरणीवरचा एक डाग आहे. एका अठरा वर्षांच्या मुलीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. तिनं खूप कष्ट घेऊन ते जवळजवळ पूर्ण केलं होतं, पण तिच्या स्वप्नांना तिच्याच घरातल्या लोकांनी एका रात्रीत संपवलं. मला वाचव, तिनं पाठवलेला हा एक छोटा मेसेज तिच्या मृत्यूचं कारण बनला. तिच्या मृत्यूचं सत्य इतकं भयानक आहे की ते ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल. हे काय घडलं, कसं घडलं आणि यातून समाजाने काय शिकायला पाहिजे, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. ही गोष्ट फक्त एका मुलीच्या मृत्यूची नाही, तर तिच्या स्वातंत्र्याच्या आणि सन्मानाच्या हक्काची आहे, जी तिच्याच कुटुंबाने हिरावून घेतली. आपण सगळेजण आपल्या आजूबाजूला अशा अनेक घटना पाहतो, पण त्याकडे दुर्लक्ष करतो. ही गोष्ट तुम्हाला विचार करायला लावेल, म्हणून तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि समाजात बदल घडवण्यासाठी हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ही घटना Gujarat च्या Banaskantha जिल्ह्यातली आहे. ChandrikaPatel एक अतिशय हुशार मुलगी, जिने वैद्यकीय प्रवेश परीक्षा म्हणजेच नीटमध्ये चारशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स मिळवले होते. तिला सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची पूर्ण आशा होती. पालनपूरमध्ये शिकत असताना तिची ओळख HareshChaudhary या तेवीस वर्षांच्या तरुणासोबत झाली आणि त्यांच्यात प्रेम जुळलं. हरेश आधीच विवाहित होता, पण त्याच्या पत्नीपासून वेगळा राहत होता. तरीही चंद्रिकाला त्याने स्वीकारलं. पण त्यांच्या नात्याला चंद्रिकाच्या घरच्यांचा प्रचंड विरोध होता. समाजाच्या प्रतिष्ठेची, इज्जतीची भीती तिच्या वडिलांना होती. हा विरोध वाढत गेल्यामुळे दोघेही एकत्र राहण्याचा निर्णय घेतात. त्यांनी अहमदाबादमध्ये एका वकिलाच्या मदतीने लिव्ह इन करारावर सही केली आणि नंतर सुरक्षेसाठी उदयपूर, उज्जैन आणि जयपूरसारख्या शहरांमध्ये फिरू लागले. पण त्यांच्या कुटुंबाने पोलिसांत मिसिंग रिपोर्ट दाखल केला आणि पोलिसांच्या मदतीने त्यांना शोधून काढले.
पोलिसांनी हरीशला एका जुन्या केसमध्ये अटक केली आणि चंद्रिकाला तिच्या कुटुंबाकडे परत पाठवलं. कुटुंबाने चंद्रिकाचा फोन काढून घेतला आणि तिच्या स्वातंत्र्यावर पूर्णपणे निर्बंध लावले. तिला घरात कोंडून ठेवलं. पण हरेशने हार मानली नाही. त्याने जामिनावर सुटका करून घेतल्यावर त्याला चंद्रिकाच्या इंस्टाग्रामवर पाठवलेले काही मेसेज दिसले. एकवीस जूनला तिने पाठवलेल्या मेसेजमध्ये ती लिहिते, माझ्यासाठी लवकर ये, मला घेऊन जा. माझ्या घरचे जबरदस्तीने माझं लग्न लावून देणार आहेत. जर मी नकार दिला तर ते मला मारून टाकतील. मला वाचव. हे वाचून हरेशला धक्का बसला, कारण हे मेसेज त्याला वेळेवर मिळाले नव्हते. पोलिसांनी त्याचा फोन जप्त केला होता. आता चंद्रिकाचे मेसेज वाचल्यावर हरेशने ताबडतोब तेवीस जून रोजी Gujarat उच्च न्यायालयात हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली आणि पोलिसांना चंद्रिकाला कोर्टात हजर करायची विनंती केली.
कोर्टाने सत्तावीस जूनला सुनावणी ठेवली, पण कोर्टात हजर होण्याच्या दोन दिवस आधी पंचवीस जूनला चंद्रिकाच्या मृत्यूची बातमी आली. तिच्या कुटुंबियांनी वेगवेगळ्या लोकांना तिच्या मृत्यूचं कारण वेगळं वेगळं सांगितलं. कुणाला हार्ट अटॅक सांगितला तर कुणाला आत्महत्या. तिच्या मृत्यूची ही बातमी हरेशला कळली आणि त्याने लगेच पोलिसांना चौकशी करण्याची मागणी केली, कारण त्याला खात्री होती की हे हत्येचं प्रकरण आहे. एस पी अक्षयराज मकवाना यांनी एकोणतीस जुलै रोजी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आणि तपास सुरू झाला. चौकशीमध्ये पोलिसांना अनेक संशयास्पद गोष्टी आढळल्या. कोणताही डॉक्टर न बोलवता आणि पोलिसांना माहिती न देता घाई गडबडीत तिचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. तिच्या मृत्यूची माहिती तिच्या स्वतःच्या भावालाही दिली नव्हती, जो बाहेर शिकायला होता. तिच्या कुटुंबियांनी मृत्यूचे प्रमाणपत्रही बनावट बनवले होते. या सगळ्या गोष्टींमुळे पोलिसांचा संशय वाढला. पोलिसांनी तिच्या नातेवाईकांची कसून चौकशी केली आणि या चौकशीमध्ये चंद्रिकाचा काका शिवराम आणि चुलत भाऊ नारायण यांनी धक्कादायक कबुली दिली. त्यांनी सांगितले की चोवीस जूनच्या रात्री तिच्या वडिलांनी म्हणजेच सेंधा पटेल आणि काकांनी मिळून तिला दुधात गुंगीचे औषध दिले. ती बेशुद्ध झाल्यावर गळ्याभोवती ओढणी आवळून तिचा गळा दाबला. त्यानंतर त्यांनी तिचा मृतदेह अंगणात लटकवला, जेणेकरून ते आत्महत्येसारखं दिसेल. तिच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी पहाटे घाईघाई तिचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. पोलिसांनी सहा ऑगस्ट रोजी खुनाचा गुन्हा दाखल केला आणि तेरा ऑगस्ट रोजी चंद्रिकाच्या काका आणि चुलत भावाला अटक केली. पण तिचा पिता सेंधा पटेल अजूनही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हा निव्वळ खुनाचा गुन्हा नव्हता हे सिद्ध झालं. ही HonourKilling होती, जिथे एका मुलीच्या महत्वाकांक्षा आणि स्वतंत्र निर्णयामुळे कुटुंबाच्या तथाकथित प्रतिष्ठेचा बळी गेला. आजच्या काळात जेव्हा आपण शिक्षण, प्रगती आणि स्वातंत्र्याबद्दल बोलतो, तेव्हा अशी घटना घडते हे आपल्या सगळ्यांसाठी एक मोठा धडा आहे. चंद्रिकाच्या मृत्यूने हे दाखवून दिले की अजूनही समाजात काही विचार खूप जुने आणि धोकादायक आहेत. डिजिटल पुराव्यामुळे या केसचा उलगडा झाला. तिच्या शेवटच्या मेसेजनी तिला वाचवू शकलं नसलं तरी तिच्या मृत्यूचं कारण समोर आणून दिलं. चंद्रिकाने आपलं स्वप्न जगण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठीच तिला मारण्यात आलं. तिच्यासारख्या अनेक मुली आजही अशाच मानसिक दबावाखाली जगत आहेत. आपल्याला ही विचारसरणी बदलायची आहे. प्रत्येक मुलीला तिच्या स्वप्नांनुसार जगू द्या, तिला सुरक्षित आणि सन्मानित वाटू द्या, कारण तिची प्रगती ही समाजाची प्रगती आहे. तिच्या स्वातंत्र्याचा आदर करा, नाहीतर समाजात चंद्रिकासारख्या घटना पुन्हा पुन्हा घडत राहतील.